लोधिवली येथील पाझर तलावात पिकनिकसाठी आलेल्या चेंबूर येथील सुनील मोरे एका व्यक्तीचा शुक्रवारी बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तलावात पोहताना खोलीचा अंदाज न आल्याने तो बुडाला, अशी माहिती समोर आली आहे. सुनील मोरे आणि त्यांच्यासोबत बारा जण तीन ऑटोरिक्षांमधून लोधिवली येथील पाझर तलावावर निसर्गाच्या सानिध्यात पिकनिक करण्यासाठी आले होते. यावेळी सुनील मोरे पोहण्यासाठी तलावात उतरले, मात्र त्यांना तलावाच्या खोलीचा अंदाज आला नाही आणि ते पाण्यात बुडाले. घटनेची माहिती मिळताच चौक पोलीस दूरक्षेत्राचे प्रभारी विशाल पवार आणि त्यांचे सहकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिस्थितीची पाहणी करून मृत सुनील मोरे यांचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी हेल्प फाउंडेशन टीमला मदतीसाठी पाचारण केले. हेल्प फाउंडेशनची टीम काही मिनिटातच घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी बचाव कार्य करत मृतदेह तलावातून बाहेर काढला. मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी चौक ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.
खालापूर तालुक्यातील लोधिवली येथील पाझर तलावामध्ये आज मुंबईचे काही पर्यटक या ठिकाणी आले होते. त्यातील एका व्यक्तीची या ठिकाणी बुडून मृत्यू झाल्याची खबर खालापूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झाली. त्यानुसार आम्ही हेल्प फाउंडेशन सर्व मेंबर या ठिकाणी आलो आणि काही वेळातच अ, सर्व रेकी केल्यानंतर अ, आमच्या टीमच्या सदस्यांनी त्या ती बॉडी रिकव्हर केलेली आहे आणि सदर मृत व्यक्तीचे श- अ, शव आम्ही अ, खालापूर अ, चौक अ, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शिफ्ट केले आहे. या अ, सर्व घटनेची खबर आम्ही अ, म, घटनेची माहिती आम्ही खालापूर पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि आमचा रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण करून आम्ही निघालेलो आहोत.